नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
अखिल भारतीय मराठा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप चिपळूणमध्ये आलेले आहेत. चिपळूण सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार. इथं चिपळूण तालुक्यामध्ये अतिशय मराठा समाजाची चांगली संघटना आहे. मराठा समाजाबरोबरच बहुजन समाज सुद्धा या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी दिलीपदादांच्या आणि सर्व मराठा महासंघाच्या आशीर्वादानं पूर्ण प्रामाणिक आपण प्रयत्न करणार आहोत. माझ्या विनंतीला मान देऊन दिलीपदादा चिपळूणमध्ये आले आणि म्हणून मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढे आपल्याला काय प्रश्न विचारायचे आहेत?
सगळ्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा अध्यक्ष आहे. माझं नाव दिलीप जगताप. मी आहे कोकणातला मंडणगडचाच, पण आपण सगळे चाकरमानी मुंबईचे, कधीतरी कोकणात येतो गणपती शिमग्याला, तसं येणं जाणं सतत चालू आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ ही देशव्यापी मराठ्यांची संघटना आहे. त्या संघटनेला आता 25 मध्ये म्हणजे ह्या दसऱ्याला 12 ऑक्टोबरला दसरा आहे 24चा, 124 वर्ष पूर्ण होतील आणि 125व्या वर्षात आपण शतकोत्तर रौप्य महोत्सव पदार्पण करतोय. ही संघटना शाहू महाराजांनी स्थापन केलेली 1900 साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर, आणि तिथपासून आणि विशेषतः सगळा कोकणस्थ मराठा या संघटनेमध्ये कार्यरत होता. परंतु 1980 साली माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील हे आले आणि त्याला खऱ्या अर्थाने सगळीकडे मोठं स्वरूप आलं, राज्यभर पसरली सगळी सगळी संघटना. तर तो दुर्दैवानं, मराठ्यांचं दुर्दैव की 83ला ते 22 मार्चला त्यांचा अचानक म्हणजे दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्यानंतर या संघटनेचे अध्यक्ष म्हणून मंडणगडचे ॲडव्होकेट शशिकांत पवार हे अध्यक्ष झाले. ते शेवटपर्यंत अध्यक्ष होते. ते गेल्यानंतर त्या जागेवर मला समाजाने बसवले. त्याचं कारण पण सांगतो. मी काय ॲडव्होकेट नाही, काय नाही, सर्वसामान्य. मी गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करत होतो, MTNLमध्ये 41 वर्ष सर्व्हिस करून. परंतु मी महासंघाशी किंवा आप्पासाहेबांशी लहानपणापासून जुळलेला आहे. म्हणजे 67-68ला ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते निवडून आलेले. तिथपासून मी त्यांच्याबरोबर तो मुंबईत गेल्यावर त्याच्या म्हणजे 50 वर्ष या मराठा महासंघाशी मी एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने राहिलोय आणि म्हणून ही एवढ्या मोठ्या पदावर माझी जबाबदारी समाजाने दिली, संघटनेने ती मी स्वीकारतोय आणि देशभर फिरतोय. मराठा महासंघ हा मराठ्यांचाच नाही आहे, हा बहुजनांचा आहे. याची व्याख्याच अशी आहे, शाहू फुले आंबेडकर या विचारांवर चालणारे मराठा समाज आहे, त्यांचीही संघटना आहे. आता याच्यात अनेक विचारांची लोक असतात, अनेक पक्षाची लोक आहेत, अनेक संघटनांची लोक आहेत, पण मराठा महासंघाचा विचार हा शाहू फुले आंबेडकरांना मानणारा आहे. आणि म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, शफी इनामदार म्हणजे ते अभिनेते नाही, पण औरंगाबादचे एक शफी इनामदार 10 वर्ष मराठा महासंघाचे अध्यक्ष होते औरंगाबाद. तसंच सातारा सांगलीचे एक मुसलमान गृहस्थ 10 वर्ष मराठा महासंघाचे अध्यक्ष होते. म्हणजे सगळे होते, सगळे बरोबरच होते. आपल्या कित्येक शाखांचं उद्घाटन सुशील कुमार शिंदे त्यांच्या जिल्ह्यात आणि गोपीनाथराव मुंडेंनी केलं. पण बिघडलं कुठे? मंडल अहवाल आला आणि ही 18 पगड जातींची किंवा बहुजन समाजाची घडी वेगवेगळी वेगळी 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 होत गेली आणि आजच्या दिवसाला उभी दरी पडले. ओबीसी, ओबीसी तर मराठा. आणि म्हणून मराठा महासंघाने ही भूमिका घेतली की आपल्याला हा जो बहुजन समाजाचा गाडा आहे, राडा म्हणजे गाडा आहे, शेताला शेत आहे, बांधाला बांध आहे, हे संबंध बिघडवू द्यायचे नाही, हे कायम राहिले पाहिजे त्या विचारांचे. जसं महाराजांनी 18 पगड जातींना घेतलं तेव्हा 18 पगडच जाती होत्या, आज 3772 जाती आहेत जनगणनेमध्ये, तेव्हा तेवढ्याच जाती होत्या. तेव्हा कदाचित महाराजांना ते सोपं गेलं असेल सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं. आज मला ते शक्य नाही किंवा कोणालाच शक्य नाही, तरी पण आपली विचारधारा जी आहे ती सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याची विचारधारा आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय. आम्ही आमचे मित्र आणि तुमचे सगळ्यांचे मित्र सावंत साहेब यांना रत्नागिरी जिल्हा मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून नुकतं मुंबईमध्ये नियुक्तीपत्र दिले आणि त्या निमित्ताने आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. हे सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये आहेत. मी त्यांना म्हटलंय राजकारणाला काही तुमच्या बाधा येणार नाही, कारण आपण सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे आहोत. आपल्या पक्षात सगळे आहेत. आपल्या व्यासपीठावर रामदास आठवले येतात, प्रकाश आंबेडकर येतात, छगन भुजबळ पण आलेले आहेत, पण ते आता जरा ओबीसीचे नेते झाले म्हणून ते असं बोलतायत. नाही तर तुम्हाला एक किस्सा सांगतो, छापण्यासारखा आहे. भुजबळ साहेब जेव्हा शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा फिरत नव्हते बाहेर.
त्यांना बाहेर काढलं अखिल भारतीय मराठा महासंघाने. शिवाजी मंदिरला मोठा मेळावा घेतला आणि नरेंद्र महाराजांना आम्ही घेऊन गेलो, संत मेळावा म्हणून घेतला नरेंद्र महाराज, आणि त्यांना बोलवलं. आणि आमच्या शशिकांत पवारांनी त्यावेळी व्यासपीठावर सांगितलं, हा बहुजन समाजाचा नेता आहे, खबरदार जर याला हात लागला तर मराठे स्वस्थ बसणार नाहीत. आता इशारा कुणाला दिला असेल ते तुम्ही समजा, पण हे वाक्य आहेत ते छगन भुजबळ आज का असे झाले त्याचाच आणि मी साक्षीदार आहे त्याचा. असं नाही की कुणीतरी सांगितलं आजोबांनी बाबांनी म्हणून मी बोलतोय, मी साक्षीदार आहे. तो मेळावा अरेंज करण्यात देखील माझाच हात होता मुंबईत. काय तर अशी माणसं ह्या रिझर्वेशनमुळे, आरक्षणमुळे हा समाज जो विखुरलाय त्याला एक करण्याचं काम अखिल भारतीय मराठा महासंघ करतोय, एवढीच आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेतून सर्वमान्य नेता आम्ही निवडलाय. मी आता मगापासून आल्यापासून सगळ्यांनी ऍक्सेप्ट पण केलाय की तुम्ही चांगलं नेतृत्व सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे यांचं स्वागत खरं म्हणजे तुम्ही करायला पाहिजे. आणि पुढचं जे आमचं 125 वर्ष आम्हाला साजरं करायचंय, त्यामुळे आम्ही जरा फिरतोय, तालुका जिल्हा काही माणसं निवडतोय. आम्हाला त्याच्यात बरंच काही करायचं आहे. 125 वर्षाचा इतिहास सांगायचा आहे. 125 वर्षातली आता ती काही माणसं हयात नाहीत, पण ज्यांनी योगदान दिलंय त्यांना कुठेतरी समाजाच्या व्यासपीठावर आणायचं आहे. असा एक मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी घ्यायचा आहे, म्हणून अशी चांगली माणसं आम्ही निवडलेत. तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्या, एवढीच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला विनंती करतो.
तर मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेच्या आपल्या.
आता बघा, मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती चुकीची नाही आहे, कारण ओबीसीचं आरक्षण जे अधिकचं दिलं गेलं ह्याच्यासाठी कुठचा आयोग नेमलेला नाही, ते डायरेक्ट दिलं गेलं. पण मराठा महासंघाची याबाबत अशी भूमिका आहे, तुम्ही मोठा भाऊ म्हणता ना, मराठा मोठा भाऊ, मग मोठ्या भावाने लहान्याला दिलेलं काढून घ्यायचं नाही. ते त्याला दिलंय ना, हे घर दिलं माझ्या आई वडिलांचा, हे तुला दिलं तू लहान म्हणून, आता ते मला नको आहे, मागणं ही चुकीचं आहे. मराठा महासंघाची तीच भूमिका आहे की आम्ही दिलेलं मागत नाही. म्हणून मराठा महासंघाने ही भूमिका घेतली गेली 2 वर्षापासून की 50% आरक्षण वाढवा आणि म्हणजे मर्यादा वाढवा आणि तुम्ही उरलेल्या आमच्या मागणी मान्य करा. ह्यासाठी 23 जुलैमध्ये गेल्या वर्षी आम्ही दिल्लीला जंतर मंतर रोडवर एक दिवसाचं आंदोलन, धरणं आंदोलन केलं. राज्यातले जे 12 प्रमुख पक्ष आहेत देशातले, त्या सगळ्या पक्षप्रमुखांना निवेदन दिले. जवळजवळ 400 खासदारांना आम्ही निवेदन दिलं की ही मर्यादा वाढवा. पण महाराष्ट्रातल्या 2-4 खासदारांनी तिथे आवाज उठवला, विशेष काय त्यांनी आवाज कोणी उठवलं नाही. त्याच्यात अग्रेसर राहिले ते खासदार निंबाळकर सोलापूरचे, त्यांनी बऱ्याच वेळा ही चर्चा लोकसभेमध्ये मांडली, पण त्याची काही दखल घेतलेली गेली नाही. मग आम्ही पुन्हा एकदा पंतप्रधान कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला एक मेल पाठवला 24 जुलै 2000 24ला की आम्ही तुमची मागणी विचाराधीन संबंधित खात्याकडे पाठवलेली आहे विचाराधीन. त्यामुळं आम्ही आशावादी आहोत आणि आमचा प्रयत्न मराठा महासंघाचा हाच राहील की त्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही मर्यादा वाढवा. पण आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तामिळनाडू आहे, गुजरात आहे, राजस्थान आहे, कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे. 9 राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. 9 राज्यामध्ये बहुसंख्य समाज राहतो, तो आरक्षणापासून वंचित आहे. मग त्याच्यात पटेल आहे, पाटीदार आहे, गुज्जर आहे, राजपूत आहेत, वेगवेगळे आहेत. आणि त्या 9 राज्यातल्या नेत्यांचं एक फेडरेशन आहे, त्याच्यात मराठा महासंघ सुद्धा आहे. आमच्या त्याही बैठका होतात. त्याचे शेतकरी आंदोलनाचे नेते ते त्याचं लीड करतात सध्या. तर आमची मागणी हीच आहे आणि 50%च्या वरती जाऊ नका असं कुठेही म्हटलेलं नाही घटनेमध्ये. फक्त ते इंदिरा साहनी आयोगाने जो 33 वर्ष झाली त्या त्यांच्या निर्णयाला की 50%ची मर्यादा ओलांडू नका. 33 वर्षापूर्वी सगळ्या मराठ्यांकडे नाहीतरी 5-25 एकर जमीन होती. आज 33 वर्षानंतर 4 पोरं झाली, त्यांची विभागणी झाली, आता आम्ही जमीनहीन झालोय, भूमिहीन झालोय. <coughs> त्यामुळं आमची मागणी आहे की बाबा 50%ची मर्यादा वाढवा, आम्हाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण द्या, राजकारणात आरक्षण आपण मागत नाही. परवा आम्ही गडकरी साहेब निवडून आले म्हणून मी नागपूरला गेलो होतो, त्यांना भेटायला गेलो, त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि गडकरी साहेबांना म्हणलं साहेब असा विषय, म्हणजे दिलीप दादा तुम्ही कशाला नोकऱ्या मागता, नोकऱ्या राहिल्याच नाहीत. म्हटलं चालेल, आम्ही तो विषय सोडून दिला, शिक्षणात तरी आरक्षण द्या. आज शिक्षण किती महाग झालंय तुम्हाला माहिती असेल तर माहिती म्हणजे असेलच माहिती, तुम्ही सगळे पत्रकार आहात, चौथा खांब आहे आमचा. आज रिझर्वेशनवाल्याला 7,500 रुपये फी, ओपनवाल्याला 1 लाख, किती अंतर आहे? तर 7.5 आहे तर 14-15 असती तरी ठीक आहे. काय कशी मुलं शिकणार? त्यातूनही शिकतायत. चाळीतली रूम बापाने विकली, घाटकोपरला झोपडीत राहायला आला, पोरग्याला शिकवलं, पदवीधर केला, आज नोकरी 30,000च्या वरती कुठेच नाही. मराठा समाजाची अशी हालत आहे. म्हणून आमचं मागणं आहे कुणाशी भांडण न करता आम्हाला फक्त शिक्षणात जरी रिझर्वेशन दिलं तरी चालेल, पण रिझर्वेशन ही आज मराठा समाजासाठी किंवा ओपनमध्ये जे आहेत ब्राह्मण सुद्धा काळाची गरज आहे. म्हणून आमची मराठा महासंघाची मागणी आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. जरांगे साहेबांचं जे म्हणणं आहे काय, त्यांना ऑलरेडी आता 47 की 57 लाख नोंदी मराठवाड्यातल्या मिळाल्या आहेत, त्या त्यांना मिळतीलच. आता राहता राहिला आमच्या कोकणातला प्रश्न. कोकणातल्या लोकांनी मध्ये एक मोर्चा काढला, आम्ही 96 कुळी आहे, आम्हाला ओबीसी मध्ये नको. मी आपलं सहज म्हटलं, बाबा समजा ओबीसी मधून मिळाली तर तुबा कदम काही लगेच येतात का तुमच्याकडे? तुम्ही आता कुणबी झालात आमच्या सोयरेवा म्हणून? नाही ना. आजही कुणबी मराठा विदर्भामध्ये 8 जिल्ह्यामध्ये आहेत. विदर्भातल्या लोकसंख्येच्या 22% कुणबी मराठा आणि 12% जो कुणबी सर्टिफिकेट नाही घेतलेली म्हणजे 96 कुळी म्हणा, त्यांचे रोटीबेटी व्यवहार होतात.
ती त्यांनी पंजाबराव देशमुखांनी दिली. त्यावेळी जो म्हणजे दूरदृष्टी कशी असते एखाद्या नेत्याची, त्याचं उदाहरण म्हणजे पंजाबराव देशमुख. त्यांनी त्यावेळेला समाजाला सांगितलं, अरे आता स्वातंत्र्य मिळालं, हे सगळं तुमचं आहे ना, हे जाणार आहे, तुम्ही आरक्षण घ्या, उद्या नोकरी शिक्षणाचं आरक्षण मिळेल तुम्हाला. आणि संपूर्ण तेव्हा मराठा हा कुणबी मराठा दाखल्यावर झाला. काय झाला कोण नाही, इथून जे गेले होते ना लढाईच्या माध्यमातून गायकवाड बरोबर, शिंद्यांबरोबर, फौजेंमधून कोकणातले जे गेले होते, आम्ही नाही म्हणणार, आज तेच 12% बिना आरक्षणाचे विदर्भामध्ये आहेत. आणि आता म्हणताय ना आता आरक्षण पाहिजे म्हणून, आता आमच्या बरोबर आहेत. काय तर अशी ही परिस्थिती आहे. आपल्याला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आम्हाला कोणाशी भांडायचं नाही, पण मराठा समाजाला आरक्षणाची आज नितांत गरज आहे. आमचं सगळं गेलंय. सिलिंग आलं महाराष्ट्र झाल्यानंतर, यशवंतराव चव्हाणांनी सिलिंग आणलं 52 टक्क्याचं, 52 एकराचं होती, 52 एकर आमची धरणात गेली, रस्त्यात गेली. काही आमचे उदार, कुणी शाळेला दिली फुकट, कुणी कॉलेजला दिली फुकट. काय काय राहिले आमच्याकडे? जमीन नाही. बरं, आज जमिनीचा जरी विषय काढला, आमची पोरं करणार आहेत. मी मुंबईत राहतो तरी पण मी आज 10 मण भात काढतो गावाला येऊन. अख्ख्या गावात 100 लोकांचं गाव आहे माझं जगतापाचं, 3 लोक आम्ही शेती करतो मुंबईतनं येऊन, गावातलं कोण करत नाही. मग राहिलं माध्यम काय? नोकरी आणि त्याच्या सगळं शिक्षण असेल तर. म्हणून आमची मागणी आहे सरकारकडे, महाराष्ट्र शासनाकडे. पण महाराष्ट्र शासन, आमचं दुःख हे आहे की महाराष्ट्र शासन ते गांभीर्याने अद्याप घेतलेलं नाही. आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवा हे 2 वर्ष बोलतोय. अलीकडे उद्धवजी ठाकरे म्हणाले की आरक्षणाची मर्यादा वाढवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. हे जर 2 वर्षापासून आमच्या सोबत असते तर कदाचित हा प्रश्न सुटला असता. पण आता सगळेच, शरद पवार पण म्हणाले मर्यादा वाढवा. काय आता त्यांच्या अंगाशी आलं असेल म्हणा, पण बोलले मर्यादा वाढवा. मग आमचं इथेच म्हणणं आहे, मर्यादा वाढवा आणि आम्हाला काय 10-12% काय द्याल ते आरक्षण द्या.
तर शेवटचा एक प्रश्न विचारतो 2 मिनिटांमध्ये. आपण आता म्हटलात की शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा जपून आपण पुढे जाणार आहोत. आता ही विचारधारा मागे पडते आहे, हे लोकांपर्यंत ताकदीने पोहोचवण्यासाठी आपण काय उपक्रम राबवणार आहोत?
आहेत ना आमचे उपक्रम आहेत. आम्ही आमच्या अधिवेशनामध्ये सगळ्यांना बोलवतो, रामदास आठवलेंना बोलवतो, प्रकाश आंबेडकरांना बोलवतो, गायकवाड जे होते याचे तळापर्यंत म्हणजे आता या विचार तुमच्या माध्यमातूनच जाणार ना.
तळापर्यंत पोहोचली पाहिजे.
आम्ही जे बोलतोय ते तुमचं जे आमच्या समोर माध्यम आहे. कसं आहे पूर्वी बघा, गाव आम्ही सगळे आता ही कोकणातलीच आहे बरे, आमची मुंबईत जे आम्ही गेलो ना ते गिरगाव पासून जास्तीत जास्त मजल आमची लालबाग पर्यंत होती. आज आमचा सगळा माणूस उठला होर विरार पर्यंत पोचला. कुठे एक पत्रिका जर लग्नाची द्यायची असेल, वरळीत राहणारा माणूस जर विरारला आपल्या भाऊबंदाकडे पुरा दिवस गेला एका पत्रिकेत. आज नाही तसं राहिलं. आता हे जे माध्यम आलंय, हे आहे प्रभावी, पण त्याच्यात खरं कमी आणि खोटंच जास्त. हे व्हॉट्सअप वगैरे जे आलंय ते, त्यामुळं आम्ही घेतोय सगळं. आणि ज्यांना मराठा महासंघ म्हणजे आणखी एक तुम्हाला किस्सा सांगतो. आंबेडकर म्हणजे मराठवाड्यामध्ये नामांतराचं जे झालं बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं, मोठी दंगल पेटली. मी स्वतः आणि आमचे एक माझ्याबरोबरचा तेव्हाचा कार्यकर्ता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, विनायक मेटे, ते नंतर आमदार वगैरे झाले. मी ओपन जीपमध्ये घेऊन 9 दिवस मराठवाडा फिरत होतो, झेंडा लावून वाडीवाडीवर जात होतो. आमची गाडी पोलिसांनी अडवली नाही, पण बाळासाहेबांना नगरमध्ये अडवली, मराठवाड्यात जाऊ दिलं नाही. एवढी ताकद होती त्या काळी मराठा महासंघाची. आणि समाजामध्ये माहिती होतं हे जात आहेत ते शांतताच प्रस्थापित करणार, तेल ओतणार नाही काय. पण असं आहे ना, प्रत्येकाचा एक वरती जाण्याचा खाली जाण्याचा असतो, थोडा मधी होतं काहीतरी ब्रेकअप होतं, पुन्हा येतो, पुन्हा आम्ही कामाला लागलोय, पुन्हा आम्ही उभा करतोय. आणि हे आरक्षण मिळावं, सगळ्या समाजात एकोपा राहावा. आमचा दृष्टिकोन एकच आहे की गावागावामध्ये समाजा समाजामध्ये भांडण नको, आणि ते भांडण कधी मिटेल तर आम्हाला आरक्षण द्या, म्हणजे भांडण्याचा प्रश्न येत नाही.
ओके, धन्यवाद.